नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळचे वाजले सहा आणि ह्या टॉवरवरती पक्ष्यांची किलबिल चालू आहे. पूर्वादिती तिचा आवरते आहे. तर चला आपण आता आपलं आवरू आणि तिला शाळेत सोडूया. थोडा बाहेरचा लुक चेक करू आपण. हे बघा, अजून स्ट्रीट लाईट पण चालू आहेत. तर चला आपण आपलं आवरूया. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अशा ट्रॅव्हल्सच्या बसने आमचा भाऊ काल नाशिक ते भोपाळ गेलेला आहे. आता तो पोचला असेल, कारण सव्वा सात वाजले. आपण थोड्या वेळाने त्याला फोन करूयात. डावरे पाटील बाबा. पूर्वा दिदीला शाळेत सोडलं आणि आपण आता वॉक घेऊयात मस्तपैकी. सकाळी सकाळी दहा एक मिनटं वॉकिंग केलं की मी दिवसभर आपल्याला दुकानामुळे लक्षात नाही राहत किंवा बसून बसून आपण कंटाळतो. मस्तपैकी आता फिरूयात. वॉकिंग झाली की मग घरचं आवरू आणि नऊ साडेनऊला जाऊया दुकानावर. घरी बाबा असल्यामुळे पाहुण्यांची ये जा चालूच आहे, मग थोडंसं दुकानाकडं दुर्लक्ष होतं आहे. तर चला मी आता वॉक घेतो. दिवसभर काय काय घडतं ते तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करत चला, म्हणजे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. चला मी घेतो आता वॉक. तुम्ही पण सकाळी सकाळी उठलं थोडंसं फिरत जा. बोला माऊली. नेहमीप्रमाणे मनी माऊ. अगं थांब, अगं हो, ताटली टाकत होते. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे मनी माऊ, नशीब आहे आपल्याकडे, ती आपल्याकडे येते तरी. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. चला आपण पेपर वाचूयात. महाराष्ट्र आता थांबणार नाही, सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. शपथविधी सोहळा गुरुवारी पाच डिसेंबर दुपारी तीन वाजता. शक्य झालं तर जा मित्रांनो, आता दहा वाजलेत. बांगलादेशमध्ये काय चालू आहे? बांगलादेश कट्टरवाद्यांचा हिंदूंच्या घरांवर हल्ला, दोनशे कुटुंब पळाले. भरधाव कारची कंटेनरला मागून धडक, दोन ठार चार जखमी. समृद्धीवर अपघात, सर्व प्रवासी संभाजीनगरचे. प्रियकर बोलत नसल्याने मुलीने केली आत्महत्या, पुण्यातील घटना. अवघड आहे राव.
शपथविधी सोहळ्यात दहा हजार लाडक्या बहिणींसाठी झाली स्वतंत्र कक्षाची उभारणी. या मोबाईलच्या आणि डिजिटल युगामध्ये पेपर वाचत चला. पेपर वाचल्याने बरीच माहिती मिळते आपल्याला लोकल. येवल्यात होमगार्ड जवानाची आत्महत्या. मुसळगावला दुचाकीवरून आलेल्या दोघांनी महिलेची पोत पळवली. ओझरला शनिवारपासून खंडेराव महाराज यात्रा उत्सव, बारा गाड्यांचे मुख्य आकर्षण. तर आपला आता पेपर मस्त वाचून झालेला आहे. शनिवारी सात तारीख चंपाषष्ठी, ओझरची यात्रा आहे, भोयगावची यात्रा आहे. कुठेतरी आपण बारा गाड्या बघायला जाऊ, त्याचं पण शूट घेऊ आपण. हे वाला सारखंच आहे, फक्त याची जरा साईज मोठी.
याचे शेजारी. हम्म लावून दे.
बरं, अजून काय देऊ?
हे एक द्या. आणि याच्यामध्ये ना, याच्यामध्ये पहा ना गुलाब असेल तर.
अरे दादा, गुलाबचा माल नाही आता.
गंमत अशी आहे का हा आहे ना, आपल्याला एक सांगतो आणि दुसऱ्याला दोन सांगतो, बस तीच गोष्ट आहे त्याची. नाही तर गाड्या.
तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि मस्त आपली दुकानासमोर साफसफाई झालेली आहे.
मित्रांनो, आता पप्पा मला शाळेत सोडताय.
दादाला शाळेत सोडायला आलोय आपण. हे दादा, किती वाजता घ्यायला येऊ?
पावणे पाच.
पावणे पाच. आणि पूर्वाची पण शाळा सुटलेली आहे आता, येईलच पूर्वा लवकरच. तर मित्रांनो, दुपारचे वाजलेले आहे दीड आणि पूर्वा दिदीला आपण क्लासवरनं घेऊन आलो. आज आवडती भाजी आहे मुळ्याची, सोबत लोणचं, सफरचंद, चांदवडचा भत्ता आणि चांदवडचे पेढे. तर चला, आपण लकी आहोत, कुटुंबासोबत दुपारचं जेवण आहे, रात्रीचं एक कुटुंबासोबत आहे. आणि माझ्या आवडीची भाजी बनवल्याबद्दल धन्यवाद. चला जेवण करूयात. बोला, काय विषय आहे? पाहिजे बायकोला विचारून सांगतो. दूध मागू राहिली ती, ती म्हणती दूध द्या. तिला म्हणलं बायकोला विचारून सांगतो.
संपलंय दूध.
ए बाई हाय, पण ती संपलं म्हणती, मग संपलं. ठीक आहे. काय भावा आला का? तर सुटलेली आहे शाळा. कुठे गेला? हा, लेस बांधतोय का? स्टँडवरनं पांडू मामाची तवेरा पप्पूदादा ठाकरे घेऊन आले आणि मग त्यांनी आम्हाला मदत केली. मग आम्ही आता बाबांना घेऊन चाललोय दवाखान्यात.
ती न्यायची.
आणि
त्यांना त्या दिवशी जसं पकडायला लावलं तसं पकडायला.
मित्रांनो, बाबांना घरी आणलं होतं आपण ऑपरेशन नंतर, त्याला दहा दिवस पूर्ण झाले. आता आज ड्रेसिंगला आणि जखम कशी आहे ते बघण्यासाठी दवाखान्यात घेऊन आलेलो आहोत.
असे इतके जोरात.
कधी आले तुम्ही?
आता आणलं ना तपासायला त्यांना परत बाबा.
हा का? मग आता ऍडमिट आहे परत? हा
आता ऍडमिट ठेवायचंय.
हा का? इकडं आपण परत उलट बिलट करून देतो
आज पाहिलं ना मग.
है ना? मग अरे आप- आपल्याला आपल्याला
तिथे ठेवाय तुमच्यासारखे दोन पोरं होते मदतीला.
आपल्याला माणूस नाही.
दवाखान्यात गेल्यावर बाबांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि मलाही बोलवलं होतं. बाबांची जखम दाखवली, पूर्णपणे कोरडी झालेली बाबांची जखम, सर्व टाके पण एकदम छान आहेत. तर आज गुरुवार आहे आणि येत्या सोमवारी त्यांच्या पायाचं प्लॅस्टर काढायचं आहे. त्यानंतर त्यांना वॉकरवरती हळूहळू चालवतील. लवकरच बाबा स्वतः चालायला लागतील आणि मग आपली काळजी मिटून जाईल. दवाखान्यातील वॉर्डबॉय असतील किंवा आमच्या शेजारी राहणारे राजनोर असतील, त्यांच्याकडे लाईट फिटिंगसाठी असलेले मुलं असतील, आदेश गीते असेल, प्र प्रतीक असेल, या सगळ्यांनी त्यां त्यांचं काम केलं, खूप मदत केली मला आणि मग माझा त्रास जरा कमी झाला. तर आता आपल्याला जायचं आहे गावात, थोडंसं प्रीतीचं काम आहे ते करून येऊ आपण. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत तिरुपती अलंकार. गृहलक्ष्मीला काय घ्यायचं आहे का तुला?
मुरणी घ्यायची माझी, मुरणीचा दांडा तुटला ना, तर ती आता टाकून घेऊ आणि दुसरी घेऊ मग.
बर, वा वा वा.
खूप छान छान आलेले आहे बघा.
आता विश्वास, शुद्धता आणि परंपरा, तिरुपती अलंकार इकडे आलेलो आहोत. गृहलक्ष्मी काय घेणार तू आज?
मुरणी घ्यायची आहे.
दोन चार तोळ्याचा घे ना काहीतरी, मुरणीचा काय विषय आहे?
द्या ना मग घेऊन.
अरे देवा,
मग कोण नाही म्हणतंय, घेऊन द्या.
स्वस्त आहे शिवाय.
शेटजीच
स्वस्त आहे. सोन्यात काय भाव सध्या?
सोनं सध्या सात हजार सातशे प्लस मजुरी प्लस जी एस टी.
मजूर
मित्रांनो, शेटजींचं काम असं आहे ना, इकडे या तुम्ही, आल्यावरती तुमची परिस्थिती काय आहे त्या पद्धतीने तुम्हाला ते अलंकार देतात, कधीच नाराज करत नाही.
छोटे मोठे
दुकानाचं नाव पाहून घ्या तुम्ही, हे बघा, तिरुपती अलंकार.
मिळते वस्तू मनासारखी मिळते आणि थोडंफार कमी जास्त करून होऊन जातं बरोबर, एकदम घरच्यासारखं. त्याच्यामुळे मग येतो, इकडेच येतो.
तर मित्रांनो, बाबांची ड्रेसिंग आणि हे गावातलं थोडंसं काम, त्याच्यामुळं आज दुकान पुन्हा संध्याकाळी बंद राहिलं आपलं. आता उद्या बघूयात. दवाखान्यामुळं बऱ्यापैकी लाईफ डिस्टर्ब झालेली आहे आपली. आपला रुटीन चेंज झाला आहे, आपल्याला गाडीवर जाता येत नाही, दुकानावरती आपलं लक्ष थोडं दुर्लक्षित होत आहे. लवकर बाबा बरे व्हावे, पायावर चालावे म्हणजे मग मी फ्री होऊन जाईल. गणपती बाप्पा मोरया. आता खेळूया क्रिकेट. हो, चौका. तर असं रोज संध्याकाळी एक वीस पंचवीस मिनटं क्रिकेट चालतं. आता प्रतिदाची बॅटिंग आहे. मी टप्पा आऊट झालेलो आहे. द्या बॉल.
येलो.
पेलो.
येलो.
पेल दिया. ठीक है. ओए ओए,
आ तुम जीत गए.
प्रतीक भैया आउट हो गया.
येलो. पप्पा फिरायला गेले. मम्मी के पास चलते.
पावडं पाहायचं, पावडं. अरे बाप रे.
तो तसंच खेळतो.
अरे ते खराब.
चल पकड पकड खेळा.
अरे.
काय खेळताय तुम्ही आता?
काय खेळायचंय आपल्याला?
धनुष, याला काय म्हणताय सांग ना. मेंटल. मेंटल काय म्हणताय प्रतीक?
बॅट बॅडमिंटन.
बॅडमिंटन. मित्रांनो, आज लग्नाची खूप दाट तारीख होती आणि दोन तीन ठिकाणी डी जे बँजो असं वाजतंय. पण आता आम्ही गेलो होतो फिरायला, थोडंसं शेकोटीजवळ बसलो. पाठीमागे स्ट्रीट लाईट थोडे बंद आहेत असं वाटतंय. हो, खूप सारा अंधार आहे. तर चला, आज दिवसभर भरपूर धावपळ झाली आणि खूप छान दिवस होता आजचा. दाद्या कुठे? दाद्या ए, चमका मेकू चम मेकू चमका मेकू चमका. तर चला मित्रांनो, आता मस्त झोपूयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Bye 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 bye. Light कुठून चमकू राहिला काय नु?